नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस या विषयावरती चर्चा करत असतो. आणि आज आपण घेऊन आलो एक सक्सेस स्टोरी, ती म्हणजे शिवानी जालना. शिवानी आज आपल्यासोबत आहे. शिवानी ही जालना जिल्ह्याच्या ग्रामीण भागामधून येते आणि अतिशय ग्रामीण भागामध्ये येऊन तिनं इंस्टाग्रामवरती आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. एक शेतकरी कन्या ग्रामीण भागामध्ये येऊन आज तिनं इंस्टाग्रामवरती स्वतःचे तिचे सात लाख फॉलोअर्स आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर तिनं स्वतःच्या कमी कालावधीमध्ये स्वतःची एक ओळख निर्माण केलेली. त्याचबरोबर युट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवर आणि फेसबुक सारख्या प्लॅटफॉर्मवरती देखील तिचे लाखो फॉलोअर्स आणि चाहते आहेत. हा सगळा तिचा प्रवास नेमका कसा होता आणि याच्या मागची तिची प्रेरणा, हा एकंदरीत तिचा सगळा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. तिच्याबद्दलची सगळी Reels मागची real स्टोरी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घेता शिवानीचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात आणि शिवानीला होता होईपर्यंत तेवढं बोलतं बोलतं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर सर्वात अगोदर शिवानीचं स्वागत करतो. शिवानी, तुझं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अं, मला सांग, शिवानी जालना हे तुझं युट्यूबला, फेसबुकला आणि इंस्टाग्रामला देखील शिवानी जालना या नावानं अकाउंट आहे, पण तुझं मूळ नाव काय आहे?
माझं मूळ नाव म्हणजेच अ, मी इंस्टाग्रामला अ, शिवानी जालना हे नाव का ठेवलं म्हणजेच अ, अ, मी जालना जिल्ह्यामध्ये राहते आणि जालना जिल्ह्याच्या बरोबर माझी सुद्धा ओळख व्हावी, तर अ, त्याच्यामुळे मी माझ्या सोशल मीडियाचं नाव म्हणजे शिवानी जालना म्हणून ठेवलं.
हम्म. हम्म. बरोबर.
तर माझं खरं नाव आहे शिवानी अ, किशोर कंबळकर.
हम्म. आणि तू मूळची कुठली आहेस?
मी मूळची का मी रामनगर.
मूळची रामनगर. आता इंस्टावरती म्हणजे तू कधी सुरुवात केली होतीस आणि इंस्टा आपण सुरू करावं, Reels आपण बनवाव्यात असं तुला काय वाटलं? म्हणजे याची इन्स्पायरेशन, प्रेरणा कोण होतं तुझं? कुणाकडे बघून तुला असं वाटलं की अरे आपण पण हे Reels वगैरे बनवू शकतो, युट्यूबवर आपण काहीतरी म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आपण देखील होऊ शकतो, असं तुला कधी जाणवलं? आणि तुझी पहिलं Reels कोणतं होतं, तू सुरुवात कधी केलीस?
अ, अशी तर अ, सांगता येणार नाही माझी पहिली रील कोणती होती.
हम्म.
तर अ, मी हा आठवत नाहीये.
म्हणजे आठवत नाहीये तुला आता?
आणि अ, म्हणजे जसं मी दुसऱ्या मुलींचे रील बघत होते तर मला पण असं वाटत होतं की अरे ह्या मुली नेमकं रील बनवतात, अरे किती छान रील बनवू राहिल्या या मुली, किती मस्त करू राहिल्या ऍक्टिंग. तर मला मी पण असं सहज करून बघितलं. तर अ, मला म्हणजे रीलची आधीच आवड होती, छंद होता, तर अ, मी रील बनवल्या.
बरोबर. म्हणजे तुला शाळेत असताना पासून अशी आवड होती का? शाळेत वगैरे काही एखादा म्हणजे तू नाटकामध्ये वगैरे भाग, डान्स कॉम्पिटिशन मध्ये वगैरे भाग घेतला होता का अगोदर कधी?
हो घेत हो, मी घेत होते ना, डान्स वगैरे घेत होते मी शाळेमध्ये.
घेत होत. त्याच्यामधून तुला असं वाटलं की हे आपण करू शकतो आणि तू पहिली Reels बनवली.
हा.
तर हे Reels बनवण्यामागचं प्रेरणा कोण होती तुला सुरुवातीला, म्हणजे याच्यामध्ये सपोर्ट वगैरे कोणी केला?
अ, याच्या मागचा सपोर्ट म्हणजेच अ, पडद्यामागचा कलाकार तो म्हणजेच माझा मामा. तर अ, माझ्या मामानी म्हणजे माझ्या मामामुळेच मी आज अ, तुमच्या सगळ्यांसमोर आहे. जर माझा मामा नसता तर आज मी तुमच्या समोर शिवानी जालना नसते.
म्हणजे थोडक्यात तुला काही ना बरेच रील स्टार, आम्ही याच्या अगोदर एक दोघांची मुलाखत घेतली, तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विरोध ते म्हणे मला कोणी केला, किरणची एक, किरण नावाचा आपल्या जालन्याचाच रील स्टार आहे, त्याची मुलाखत घेतली, त्यांना घरच्यांनाच त्याला खूप विरोध केला होता. अगदी त्याला मारण्यापर्यंत घरच्यांनी त्याला विरोध केला, बेदम मारला की तू काय हे रील्स बनवतो, त्याच्यातून काही होत नाही.
हा.
तर तुला एकीकडे घरच्याकडून मामाकडून चांगला सपोर्ट मिळाला. पहिली रील्स बनवली युट्यूबवर, तू पहिली रील्स व्हिडिओ बनवला होता का इंस्टाग्रामवरती पहिला व्हिडिओ सोडला होता?
अं, मी का आधी इंस्टाग्राम पासून.
सुरुवात कशापासून केली? इंस्टाग्राम पासून केलीस. तर जेव्हा तुझ्या एक दोन रील्स बनवले असतील, पहिला रील्स तुझा व्हायरल झाला, तर तेव्हा कसं वाटलं होतं?
हा. तेव्हा म्हणजे खूप भारी वाटलं. म्हणजे तेव्हा कसं म्हणजे नवीनच व्हिडिओ मी बनवत होते. अं, चार पाच रील बनवल्या, लाईक वगैरे काही नाही आल्या, तरी पण मला तो छंद होता, तरी पण मी रील बनवल्यात. आणि नंतर मग असाच माझा व्हिडिओ व्हायरल झाला, तर अरे वाव, माझ्या व्हिडिओला लाईक आल्या आणि माझे फॉलोअर्स वाढले, तर खूप भारी वाटलं मला. तर मग त्याच्यानंतर मी असंच व्हिडिओ बनवत गेले. त्याच्यानंतरही माझ्या व्हिडिओला कमी लाईक आल्या, पण असंच व्हिडिओ करता करता माझ्या व्हिडिओला एकदमच मस्त लाईक व्ह्यूज यायला लागल्यात.
तर त्यानंतर कॉन्फिडन्स वाढला आणि रील्स मधलं कंटिन्युटी वाढली, जास्त जास्त तू बनवत गेली असेल ना.
हा. हा.
तर मला सांग, तुझं आता तू सांगितलंस की तुझ्या मामामुळे तू याच्यामध्ये आले, तू आता मामाकडे राहतेस थोडक्यात, आणि मग तुझं मूळ गाव कोणतं?
हा. माझं मूळ गाव का अं, म्हणजे विदर्भामध्ये येतं, अं, देऊळगाव राजा.
हम्म. शिवानी, मला सांग, तुझं बालपण कसं होतं आणि लहानपणी खेळताना वगैरे करताना असं वाटलं होतं तुला की भविष्यात आपण असं रील स्टार बनू, आपल्याला लाखो लोक ओळखतील, आपलं महाराष्ट्रभरातून लोक आपले व्हिडिओ वगैरे बघतील, असं कधी वाटलं होतं? म्हणजे लहानपणी वाटलं होतं की आपण भविष्यात रील स्टार वगैरे बनू?
नाही, लहानपणी तर असं काही वाटलंच नाहीये. आणि मी लहानपणापासून म्हणजे आई वडिलांकडे राहिलच नाहीये, तर मी जास्त करून मामाच्याच घरी शिकायला रा- शिकायला आले होते, तर मामाकडेच जास्त अं, म्हणजे मामाकडेच राहते मी.
मामाकडेच पहिल्यापासून, लहानपणापासून मामाकडेच राहिला.
हा. हा.
बालपणात, लहानपणात आणि आता काय वाटतं बरं? लहानपण चांगलं होतं बालपण की आता भारी वाटतंय की आपल्याला प्रसिद्धी मिळते, रील्स बनवतो, कोणतं काय वाटतं?
अं, लहानपणच सगळ्यात जास्त भारी म्हटलं जाईल. त्यावेळेस खेळणं हे असं सोशल मीडियाचं जास्त काही माहितीच नव्हतं, पण आता पण भारी चांगलं वाटतं.
बरोबर.
पण याच्यामध्ये पण थोड्याफार अडचणी येतात सगळ्याला, तशा मला पण आलेल्या आहे.
हम्म.
तर अं, हे पण चांगलंच वाटतं. आता पण सोशल मीडियाद्वारे मला भरपूर जण ओळखते, तर चांगलं वाटतं.
बरोबर. मला सांग, तू जेव्हा हे सगळं रील्स बनवायला सुरुवात केलीस त्यावेळेस तुझ्या मित्राच्या, मैत्रिणीच्या किंवा पाहुण्या रावण्याच्या, गावकऱ्यांच्या सगळ्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय होत्या आणि आता कशा प्रतिक्रिया आहेत त्यांच्या? तुला सपोर्ट केला त्यांनी की इग्नोर केलं की काही त्यांना विरोध तुला काही झाला सुरुवातीला?
हा, म्हणजे पाहुण्या पाहुण्यांचा, मैत्रिणींचा, घरच्यांचा तर विरोधच होता. पण अं, शाळेत शाळेत जायचं तर मला मुली म्हणायच्या, अरे ही मुलगी व्हिडिओ बनवते, असं काही अं, म्हणजे चांगले नाही व्हिडिओ बनवणं, अरे तिच्यासोबत राहू नका, ते कसे व्हिडिओ बनवती, गावातल्या मुली काय फेमस होत्या का, असं काही म्हणजे असं त्या मला माघारी बोलायच्या. पण आता जर मी असे त्या समोर गेले आणि जर त्यांना विचारलं, अरे शिवानी जालना तुमच्या गावची आहे का, त्या म्हणते अरे हा ती माझी मैत्रीण आहे, ती आमच्याच गावची आहे. तर अ, आता असं त्यांच्या प्रतिक्रिया आहे.
बरोबर. आता त्यांचा थोडक्यात विरोध मावळलेला आहे.
हा हा विरोध तर पहिला होताच, जसं की त्या मला इग्नोर करायच्या, अ, मला बोलत नव्हत्या व्यवस्थित.
हम्म.
आता त्याच मला येऊन स्वतः बोलत्या.
स्वतः येऊन भेटतात, हो, हे करतात.
हा.
पण आणि आता तू सांगितलंस की तू शाळेत जेव्हा जात होता तर तेव्हा अशा प्रतिक्रिया यायच्या. मग तू नेमकं शिक्षण काय घेते आता? तू कितवीला आहेस?
आता मी अ, बारावी झाली माझी.
बारावी झालीस.
हम्म.
कोणत्या शा कॉलेजला आहेस तू?
आता का मी अ, म्हणजे अं, अ, राजमाता जिजाऊ कॉलेजला होते.
हम्म. आणि आता कुठे ऍडमिशन घेतलंय?
आता का म्हणजे आता घ्यायचं आहे ऍडमिशन.
बर, कोणत्या फील्डमधून घेतलंय, काय घेतलंस निवडलं?
सायन्स घेतलं होतं मी.
सायन्समध्ये घेतलंय आणि आता पुढचं ऍडमिशन घ्यायचंय फर्स्ट इयरचं.
हा. हा.
मला सांग, तुझ्या जेव्हा Reels व्हायरल होऊ लागल्या, तुला संपूर्ण लाख दोन लाख फॉलोअर्स खूप कमी कालावधी मिळाले, तर तू जेव्हा पब्लिक प्लेसला जायची किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी तुला तुझे फॉलोअर्स भेटत असतील, फॅन्स भेटतात, जे तुझ्यासोबत सेल्फी वगैरे काढतात, फोटो काढतात, तर त्यावेळेस काय भावना तुझ्या, काय फिलिंग्स असतात?
अ, म्हणजे सुरुवातीला तर म्हणजे मी अशी पब्लिकच्या ठिकाणी गेले तर मला असे म्हणायचे की अरे ती शिवानी जालनाच आहे, अरे तीच आहे, मला तिच्यासोबत फोटो काढायचा.
हम्म.
आणि ते म्हणजे अ, माझे फॅन्स आहेत ते मला म्हणजे असे अ, त्यांना वाटायचे अरे ही मुलगी आहे, हिला असं म्हणावं कसं एकदमच फोटो काढायला, तसं होत होतं.
हम्म.
आणि नंतर मग काही चांगले माणसं यायचे, माझ्यासोबत फोटो काढायचे, मला कार्यक्रमासाठी इन्व्हाइट करायचे, तर मला खूप भारी वाटायचं.
भारी वाटायचं. आणि आता तर तू बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या कार्यक्रमाला वगैरे जातेस. तुला मागे मला वाटतं आपले जालन्याचे एस पी साहेबांनी देखील बोलवलं होतं, त्यांचं काहीतरी पुस्तकाचं प्रमोशन वगैरे होतं.
हो. हा.
तर आता कसं वाटतं जर आपल्याला एवढे मोठमोठे लोक पण बोलवतात?
खूप भारी वाटतं. म्हणजे असं वाटतं की अरे आपण सोशल मीडियाद्वारे सुद्धा काहीतरी चांगलंच काम करायला लागलो, तर चांगलं वाटतं.
बरोबर. सोशल मीडियाद्वारे एक आपली ओळख निर्माण झाली आहे, तर चांगलं वाटतं.
हा. हा.
आपण घेतलेल्या मेहनतीची सगळी चीज झाली असा वाटत असेल ना तुला, केव्हा बाबा याचसाठी आपण एवढी मेहनत करतो, याचसाठी केला होता आठ तास, आणि ते कुठंतरी ते आपल्याला होताना दिसतं तर आनंद होतो.
हा.
बरोबर आहे.
हा.
शिवानी, मला आता सांग की म्हणजे तुझं शेड्यूल नेमकं कसं असतं? म्हणजे तुम्ही तुझं सगळं हे तुझं एज्युकेशन आणि हे Reels वगैरे, त्याच्यानंतर तू बऱ्याचदा Reels आम्ही बघतो की तू शेतामध्ये तुला काम करावं लागतं, घरी बी तू कधी बघतो बऱ्याच अर्ध्याहून अर्धी रीलमध्ये तू काम करताना असते, तर हे कामाचं आणि Reelsचं सगळं ताळमेळ तू कसं बसवतेस?
अ, पहिली गोष्ट तर मी एका खेडेगावात राहते, तर अ, मला रील बनवायला म्हणजे असं आवरणं नाही लागत, लव म्हणजे असं तयार होऊन नाही लागत, मला जास्त वेळ नाही लागत रील करायला.
हम्म.
म्हणजे मी ज्या कामात आहे त्याच कामामध्ये मी रील बनवते आणि जास्त करून माझे व्हिडिओ जे आहेत ते शेतातलेच असते आणि मी शेतामध्येच व्हिडिओ बनवते. आणि शेतामध्ये सुद्धा म्हणजे जे खुरपणं असतं तर खुरपताना व्हिडिओ बनवते आणि कधी म्हणजे सरकी लावायची असते तर सरकी लावताना व्हिडिओ बनवते. तर मला जास्त काही वेळ नाही लागत. आणि घरचं म्हणजे काय आहे, अ, माझं अ, म्हणजे भांडे झाडून कपडे धुणं हे जे रोजचं काम आहे आणि माझं आवरते एवढंच.
शेड्यूल आहे माझं.
सगळं काम करून तू जे म्हणजे काम करता करता याच्यामध्ये मनोरंजन पण होतं आणि आपल्या Reels पण बनवणं होतात.
हा. हा.
तर बरोबर आहे. तर गावातले प्रतिक्रिया, गावातले लोक जेव्हा समज तू Reels बनवतात, आ, आता समज आपण Reels बनवतोय एका वेगळ्या ठिकाणी बनवणं ठीक आहे, पण काही Reels रील स्टारला प्रवासा रील्सच्या म्हणजे जे रील स्टार असतात त्यांच्या लाईफमध्ये काय होतं, त्यांना काही Reels पब्लिकली गावामध्ये करावे लागतात, तर त्याला खूप कॉन्फिडंट लागतो. त्यावेळेस असं वाटतं का काही थोडंसं हे वाटतं का, अनकॉन्फिडंट वाटतं का आपण, अरे पब्लिक समोर इथं Reels करायची, लोक बघतात आपल्याला, काय म्हणतील वगैरे, असं सुरुवातीला वाटत होतं ना, आता वाटतं का?
हा, सुरुवातीला वाटायचं पहिला, म्हणजे मी म्हणजे गल्लीमध्ये अशी म्हणजे अं, जास्त पब्लिक असायची तर अं, मला आधी वाटायचं की अरे बाप, म्हणजे आता गल्लीमध्ये एवढे सगळे गावातलेच आहे, आपल्याला काही म्हणन.
हो. हम्म.
आणि असं पण कसं आहे, म्हणजे एक गावातली मुलगी आहे, जर अशी अं, बाहेर जरी उभा राहिली ती म्हणते अरे ही मुलगी बाहेरच उभा आहे. पण आता कसं आहे, मी रील रील वगैरे बनवते तर आता म्हणते अरे शिवानी रील बनवायला लागली, अरे शिवानी बनव ना, आम्ही आम- आम्हाला काही लाजू बिजू नको, उलट आम्हाला पण व्हिडिओ मध्ये घे असं म्हणतात ते.
हा बरोबर. हा, म्हणजे थोडक्यात गावातल्या लोकांना देखील सोशल मीडिया काय आहे, सोशल मीडियाचं महत्व आता बऱ्यापैकी समजायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही.
हा.
आणि त्याचमुळे आपण जर बघितलं तर शिवानीसारखे भरपूर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि रील स्टार ग्रामीण भागामधून देखील आपल्याला चांगल्यापैकी सक्सेस झालेले बघायला मिळत आहेत. शिवानीचा देखील खूप मोठा प्रवास आहे. जवळपास मला वाटतं सात लाख फॉलोअर्स त्याचे इंस्टाग्रामवरती लवकरच कंप्लीट होतील. आणि असा सपोर्ट तुम्ही शिवानीला करत राहा. तिचं युट्यूबला देखील अकाउंट आहे, युट्यूबला देखील तिचे जवळपास चाळीस हजारा जवळपास आसपास सबस्क्रायबर झालेत. युट्यूबला देखील Shivani Jalna या नावाने सर्च करून तिच्या अकाउंटला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिचे ब्लॉग, डेली ब्लॉग असतात ते देखील तुम्ही बघत राहा. शिवानी मला सांगा, आपण आपल्या आता पॉडकास्टच्या शेवटाकडे वळतोय. शिवानी मला सांगा, आता तू Reels तर छानपैकी बनवते, तुझी चांगली ओळख झालेली आहे आता त्याच्यामध्ये, पण फ्युचर प्लॅन तुझा काय आहे? भविष्यात तुला काय व्हायचंय, भविष्यात नेमकं काय स्वप्न आहे तुझे?
अ, भविष्यामध्ये माझं काय स्वप्न आहे तर अ, माझं स्वप्न आहे की मला म्हणजे माझ्या परिवारामध्ये राहून एक सक्सेसफुल युट्यूबर व्हायचं आहे.
हम्म.
हा माझं म्हणजे स्वप्न आहे.
तू
आणि आता म्हणजे नशिबावर असतं ते, आपण आज अ, कुठं असू शकतो कुठं नाही. पण हा, मी युट्यूब कंटिन्यू करणार आहे आणि आता माझं शिक्षण सुद्धा चालू आहे. काही म्हणजे पुढं तर मी काही जॉबला सुद्धा असू शकते.
हा म्हणजे तुला जॉब करायचा आहे, बिझनेस करायचा आहे की युट्यूबच कंटिन्यू करणार आहेस? म्हणजे तिन्हीपैकी एक पैकी कशाला प्रायोरिटी देशील?
अ, अ, मी तर आता म्हणजे आता सध्याच तर मी युट्यूबकडे युट्यूबवर जास्त ध्यान देते, सोशल मीडियावर.
हम्म.
आणि असं तर आहे माझी शाळा सुद्धा चालू आहे. आता ते पुढं जसा टाइम येईल तसंच घडन आता.
तर तसं जर बघितलं तर आज आपण सोशल मीडियाला देखील एक करिअर म्हणून निवडू शकतो, कारण की सोशल मीडियामधून देखील आपण बघितलं तर भरपूर लोक चांगल्यापैकी अर्निंग करतात. तर तुझं देखील मला वाटतं फेसबुक अकाउंट देखील मोनेटाईज झाला असेल, युट्यूब देखील मोनेटाईज झाला असेल, तर तू आम्हाला सांगू शकतेस का की तुझं नेमकं अर्निंग किती होतं याच्यामध्ये?
हा. माझी अर्निंग का?
अ, आ- म्हणजे आता अ, तीस हजारापर्यंत अर्निंग येते. ते पण माझं म्हणजे घरच्यांच्या मागं काम असतं, माझा सुद्धा अभ्यास असतो आणि त्याच्यामुळे जास्त लक्ष देणं होत नाही सोशल मीडियाकडे.
हा, तर एक तिन्ही तिन्हीचं मिळून तीस तीस चाळीस हजारापर्यंत मिनिमम अर्निंग येत आहे.
हा.
मला सांग, तुझा तुला फर्स्ट प्रमोशन केव्हा मिळालं होतं आणि जेव्हा तुला फर्स्ट प्रमोशनचा कॉल आला तर तेव्हा कसं वाटलं होतं?
हम्म, तेव्हा म्हणजे आधी म्हणजे प्रमोशनसाठी मला तर असं वाटलं होतं की अरे प्रमोशन तर आपल्याला काही येणार नाहीये, आपण असे साधे व्हिडिओ काढतो शेतातले आणि प्रमोशन वगैरे कुठं आपल्याला देईन कोणी.
हम्म. हा, ग्रामीण भागातून करतो. हा. हा.
तर अं, असं म्हणजे प्रमोशन आलं तर मला वाटलं अरे वा, प्रमोशन आला आता आपल्याला आपल्याला सोशल मीडियाकडून पैसे भेटतील.
हम्म.
तर असं म्हणजे थोडं भारी वाटलं आणि प्रमोशनला गेलं तर मग असं छान वाटलं.
को- तुझं फर्स्ट प्रमोशन तुला कधी आलं होतं? पहिला प्रमोशनचा कॉल कधी आला होता आणि पहिलं प्रमोशन कोणतं होतं?
अं, माझं पहिला प्रमोशन तर स्टोरी प्रमोशन होता आणि एक सॉन्ग होतं, त्या सॉन्गवर रील बनवायची होती.
हम्म.
तर अं, मला प्रमोशनचे आले होते, त्याच प्रमोशनचे दोन हजार रुपये आले होते.
हम्म.
तेव्हा मी एवढे खुश झालते, कारण माझे घरचे म्हणायचे की अरे ते सोशल मीडिया द्या सोडून, त्याच्यावर काही फायदा नाहीये, दुसरं काही काम वगैरे बघा, अभ्यास करा.
बरोबर.
तर अं, त्यातून मला पैसे आले, तर मग मी एवढी खुश झाले की अरे आता याच्यातून पैसे आपल्याला भेटले, आता हे घरच्यांना दाखवता येईल, हे बघा याच्यातून सुद्धा पैसे भेटतात आणि तेवढीच मदत होईल, तर घरच्यांसाठी सुद्धा पैसे आले तर घरी सुद्धा मदत होईल. तर अं, खूप भारी वाटलं होतं.
तर पहिलं प्रमोशन दोन हजारामध्ये गेलं होतं आणि अं, त्याच्यानंतर बरेचसे गॅम्बलिंगचे वगैरे पण प्रमोशन करतात बरेच रील स्टार, पण ते अजून तुझ्या प्रोफाईलवरून कोणत्या अकाउंटवरून आम्हाला दिसलं नाही, तर त्याचे कॉल तुला आले नाहीत का?
हा. हम्म. अं, तसे तर मला भरपूर अं, म्हणजे आलेले आहे प्रमोशन, पण मला असं वाटतं की अरे माझे ऑडियन्स एवढे काही साधे भोळे आहे माझ्यासारखेच, अं, शेतकरी ग्रामीण भागातले, ते याच्यामध्ये फसावणे असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी ते प्रमोशन नाही करत मित्रांनो.
बरोबर, ग्रामीण भागातले. आणि जे करतात नाही म्हणणार आपण, कोण काय करत त्याला आपला अधिकार नाहीये, पण आपले ग्रामीण भागातील जे काही प्रेक्षक असतील जे आपल्या तुझ्या प्रोफाईलवरून नाही करत, पण बरेच आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये हा खूप गंभीर प्रश्न झालाय. आज तुम माझ्या खेड्या माझ्या छोट्या गावामध्ये जवळपास I P L मध्ये लाख डेली लाखभर रुपयाचा सट्टा लागतो. तर अशा तरुणांना किंवा तरुणी देखील त्याच्यामध्ये आज आहेत, तर त्यांना तू काही सांगू इच्छितेस का शॉर्टकटमध्ये?
हा. अ, अ, तर मित्रांनो म्हणजे तुमच्या सगळ्यांना सांगण्या एवढी तर मी मोठी नाहीये, त्याबद्दल म्हणजे त्याच्यातून काय होतं हे तर मला माहिती नाही, पण तुम्ही तसं करत नका, अ, करू नका आणि स्वतःच म्हणजे मेहनतीनं कमवा आणि मेहनतीनंच खा, कारण मेहनतीच्या जे फळ आहे ते खायला म्हणजे खूप भारी वाटतं आणि समाधान वाटतं. तर तुम्ही तुमच्या कष्टाने कमवा आणि मजेत राहा, हेच मी सांगते.
बरोबर. शिवानीनं खूप कमी शब्दामध्ये सांगितले. खरं तर तिला ती म्हणजे असं उत्तर देण्या एवढी ती तेवढी मोठी नाही आणि तिला त्या क्षेत्रातलं नॉलेज नाही, म्हणून प्रश्नच आपला पॉडकास्टच्या थोडासा बाहेरचा आहे.
हा.
त्याला ठीक आहे, तरी तिनं छान सांगितलंय. मित्रांनो, हा प्रश्न तरी आवर्जून घ्यावा असा वाटला, कारण की आज खूप गंभीर परिस्थिती आहे. ग्रामीण भागामध्ये डेली लाखो लोक सट्टा लावतात आणि या अशा गेमच्या गॅमलिंगच्या आहारी जातात. तर कोणी अशा प्रकारच्या फेक गोष्टीच्या नादी लागू नका. याच्यामध्ये काही तथ्य नसतं जोपर्यंत जितकी मला माहिती आहे तितकी. तर ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता आपण शेवटचा एक रॅपिड फायर राऊंड घेणार आहोत. मला सांग, तुझं फेवरेट रील साऊंड म्हणजे गाणं कोणतं आहे ज्यावरती तुला जास्त Reels बनवायला आवडतात?
अ, जसं तर माझं फेवरेट सॉन्ग तर सगळेच म्हणता जाईन आणि जसे ट्रेंडिंग आले ना तर त्या ट्रेंडिंग गाण्यावरती मी सॉन्ग म्हणजे रील वगैरे बनवते. आणि असं एक एक नाहीये की मला एकच गाणं आवडतं म्हणून, जसे नवीन नवीन येत राहीन तसे रील वगैरे बनवत जाईन आणि ऐकायला पण नवीन गाणे आले की अरे नवीन गाणं आलं म्हणून थोडं ऐकावं, अ, त्याच्यावर रील बनवावं, तर बस एवढंच.
फेवरेट इंस्टाग्राम क्रिएटर म्हणजे ज्यांना ज्याच्याकडे बघून इन्स्पिरेशन मिळतं, प्रेरणा मिळते आणि Reels बनवायला कधी लेट झाला तर एक मोटिवेशन मिळतं, असं फेवरेट रील स्टार तुझं कोणी, म्हणजे ज्याला तू फॉलो करतेस असं कोणी आहे का?
अ, तसे तर मला बरेचसे क्रिएटर आवडतात, पण आता एकाचं नाव घेतलं तर म्हणजे सगळ्यांनाच वाटेल की अरे आम्ही नाही का तुझे फेवरेट क्रिएटर. तर अ, मला एक क्रिएटर आवडतो, ते तो म्हणजे तिचं नाव आहे अ, बिंदास काव्या.
बिंदास काव्याचे.
हा, तिचे व्हिडिओ मला खूप आवडतात, म्हणजे तिचे असे फॅमिली ब्लॉग राहतात आणि ती प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही एक मोटिवेशनल देत राहते.
फेवरेट ऍक्टर ऍक्ट्रेस?
अ, माझा फेवरेट ऍक्टर आहे रितेश देशमुख आणि जेनेलिया, हे दोघ जण मला खूप आवडतात.
रितेश आणि जेनेलियाची जोडी तुला आवडते, म्हणजे सोपी जोडी आहे तुझी.
हा. हा.
आता मला सांग, दोन्हीपैकी जर तुला एक निवडायचं असेल, ऍक्टिंग की डान्सिंग, दोन्हीपैकी काय निवडशील?
अ, मी ऍक्टिंगच निवडन, कारण ऍक्टिंग करायला म्हणजे अ, मी ऍक्टिंग करू शकते आणि डान्स कसे की मला कोणीतरी दुसरं सोबती लागन आणि त्यांच्याकडून मला शिकणं लागन आणि ते तर मला काही डान्स जास्त जमत सुद्धा नाहीये, तर त्याच्यामुळे मी ऍक्टिंगच हे करन, ऍक्टिंगला चूज करन.
आणि शेवटचा प्रश्न आहे तुला, गाव की शहर? आता तू मागे मुंबईला गेली होतीस, मुंबईला बरेच दोन चार दिवस राहिले, तर मुंबईचं वातावरण आणि गावाकडचं वातावरण कसं वाटतं?
हा.
म्हणजे दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि भविष्यात कुठं राहायला आवडेल, गाव की शहर?
अ, मला तर गावच आवडतं, पण असं कसं म्हणजे आपण गावाकडे नेहमी राहतो आणि एक दोन दिवस अ, म्हणजे शहर शहराकडे गेलं तर असं वाटतं की अरे आपण पण शहरामध्ये राहायला पाहिजे, असं राहायला पाहिजे. पण दोन तीन दिवस शहरामध्ये राहिलं की असं वाटतं अरे काय शहर आहे, इथं सगळं पब्लिक म्हणजे असे नुसतं गाड्या, हा ध म्हणजे धगधग जास्त आहे.
धावपळ, दगदग,
आणि गावाकडचं वातावरण कसं एकदम फ्रेश, एकदम भारी वातावरण असतं आणि शेतामध्ये आपण कसं आहे म्हणजे मोकळ्या वातावरणामध्ये सुद्धा फिरू शकतो.
रिलॅक्स आहे.
आणि शहर शहर मला जास्त आवडतच नाहीये, तर गावच आवडतं.
गावाच. शिवानी, तू सांगितलंस की तुला गावामध्ये राहायला आवडेल. आम्ही तुझे व्हिडिओ बघतो तर त्याच्यामध्ये देखील तू अतिशय साधं राहतेस, सिंपल राहतेस, जास्त त्याच्या कधी मेकअप नसतं किंवा कपडेही तुझे एकदम साधे असतात, कधी मॉडर्न नाही. आपण जर एकीकडे बघितलं तर बऱ्याच रील स्टार त्यांचे हजार दोन हजार थोडे जरी फॉलोअर झाले तर लगेच त्यांचा सगळा लुक बदलून जातो, सगळा लुक स्वभाव सगळाच बदलून जातो, ॲटिट्यूड वाढतो. ते देखील तुझ्यामध्ये एकदम साधा पण आणि डाऊन टू अर्थ दिसतेस तू. तर त्याचं राज नेमकं काय आहे? तुला असं वाटत नाही का आपण देखील आता आपले एवढे फॉलोअर झाले, आपल्याला लोक एवढे ओळखतात, आपण देखील चांगले चांगले कपडे घालावेत, मॉडर्न कपडे घालावेत आणि चांगलं मेकअप करावं, चांगल्या ठिकाणी बरेच लगे छोट छोटे रील स्टार देखील आउटडोअरला जाऊन शूटिंग करतात वगैरे, असं तुला वाटत नाही का आपण देखील करावं?
अ, तसं तर मला नाही वाटत, कारण अ, जसे आप माझी सा पहिल्यापासून अ, राहणीमान एकदम साधी सिंपलच आहे. आणि जसे मी रील्स सुद्धा बनवते त्यामध्ये सुद्धा माझे डेलीचेच कपडे, म्हणजे अ, जर शेतामध्ये गेले तर शेतामध्ये अ, आपण क- कसे पण कपडे घालून जातो, तर अ, त्या त्याच कपड्यावर मी रील वगैरे बनवते.
जे आहेत ते हा
तर अ, जसं की आपली राहणीमान साधी सिंपलच राहिली पाहिजे, कारण अ, काही मुली काय करतात म्हणजे शॉर्ट कपडे वगैरे घालतात आणि अ, त्यातून ते त्यांचं ते राहणीमान असन, पण आपलं कसं आहे गाव म- म्हणजे मी खेडेगावामध्ये राहते आणि माझी राहणीमान एकदम साधी सिंपल आहे. आणि आधीच मी रील वगैरे बनवते आणि खेडेगावामध्ये राहिल्यामुळं लोक म्हणतात अरे ही रील वगैरे बनवती, त्यातून मला आधीच नावं ठेवले. आणि जर मी शॉर्ट कपडे घातले त्याच्यामध्ये तर जास्तच मला नावं ठेवतील आणि काय काय म्हणतील आणि माझ्या आई वडिलांचे सुद्धा मान म्हणजे खाली अं, झुकन सगळ्यांच्या समोर. तसं तर मला करायचंच नाहीये. आणि जशी आपली राहणीमान आहे साधी, तर हीच खूप चांगली आहे. मला मेकअप करायला सुद्धा जास्त आवडत नाहीये.
बरोबर बरोबर.
आणि जसं कुठं कार्यक्रम वगैरे असला म्हणजे त्याच्यानुसार तर थोडाफार करणंच लागतो.
काही इव्हेंटनुसार, प्रोफेशननुसार कधी मध्ये एखाद वेळेस करावं लागतं.
हा. हा.
ठीक आहे. याच्यातच खरं आपले नैसर्गिकता आहे, नॅचरलता आणि सौंदर्यता आहे मला असं वाटतं. शिवानीचं जेवढी ती साधे, तिच्यात बोलण्यात पण देखील साधेपणा आहे आणि हाच लोकांना कदाचित भावत असेल म्हणूनच तिला एवढं कमी वेळामध्ये जवळपास सात लाख फॉलोअर्स व्हायला लोकांना सात सात वर्ष लागतात. ते शिवानीचे एक ते दोन वर्षामध्ये मला वाटतं सगळा शिवानीचा हा प्रवास आहे आणि दोन वर्षामध्ये खूप मोठा पल्ला तिने गाठलेला आहे. शिवानी, शेवटचं मला सांग, तुझ्या वयाच्या ज्या मुली आहेत इंस्टावरती आज चोवीस चोवीस तास असतात, मुलं असतील मुली असतील, खास करून नवीन पिढीचे, तर यांच्यासाठी तुला काही सांगायचंय का? काही तू त्यांना काही सांगशील का?
एक दोन मिनिटामध्ये.
हा, मुलींसाठी तर मी सांगू शकते. तर अ, मुलींना म्हणजे मेन आपली संस्कृती जपली पाहिजे. आणि आजच्या जगामध्ये कसं आहे, मुली आता आई वडिलांचा विचार नाही करत. तर अ, सगळ्यात पहिलं आपल्या आई वडिलांचा विचार करायला पाहिजे. मी जे बोलते ना त्यातून समजून घ्या, मी प्रत्येक गोष्ट अशी म्हणजे पूर्णपणे सांगू नाही शकत.
बरोबर.
तर अ, आजकाल कशा मुली आहे की अ, लगेच अ, बाहेर एखाद्या मुलाच्या वगैरे मुलाला बोलतात, हे करतात, तर तसं करत नका जाऊया.
हम्म, हम्म.
तुम्ही फक्त तुमच्या आई वडिलांनाच मित्र मैत्रीण समजत राहा. आणि या जगामध्ये आपल्या आई वडिलांशिवाय दुसरं कोणीच आपलं सक्क नसतं. तर अ, मुलींना तुम्ही असं जगा टाईट मानाने की तुम्ही अशा अ, रस्त्याने जरी चालल्या तर वरती मान तुमच्या आई वडिलां म्हणजे वर मान करून चालले पाहिजे. तुम्ही असं एवढं चांगलं राहा आणि बस एवढं. आणि काही आता बाकी म्हणजे माझ्या बोलण्याने जर मला सांगता जरी नाही आलं व्यवस्थित तर तुम्ही समजून घ्या.
बरोबर, भावना भावना पोहोचल्या आहेत तुला.
हा, माझ्या भावना म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचून पोहोचल्या असन.
सांग आता, तुला देखील भरपूर मेसेज येत असतील, इंस्टाला डीएम येतात, बरेच मुलं बी असतात, मुलं मेसेज करत असतील, मुली मेसेज करत असतील, तर त्यांना किंवा हेटर्स असतात, या सगळ्यांना कसं हँडल करतेस?
अ, म्हणजे या सगळ्याला तर मी हँडल करतच नाहीये, कारण माझा मामा माझा अकाउंट वगैरे स- सगळं सांभाळतो. तर अ, जरी कोणाच्या कमेंट वगैरे आल्या त्या तर माझ्यापर्यंत पोहोचतच नाहीये, कारण मी जास्त फोनच घेत नाही. Reels तर रील बनवण्यासाठी मी माझ्याकडे फोन असतो, रील वगैरे पोस्ट वगैरे झाल्या कधी मामाच करतो. आणि म्हणजे ज्या अशा कोणाचे मेसेज वगैरे आले ते माझ्यापर्यंत पोहोचत नाही. आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस म्हणजे मेसेजचा रिप्लाय भेटला तर तो माझा नसतो, तो माझा मामाचा असतो बरं का.
बरोबर
तर अ,
बरोबर. तर
जास्त म्हणजे माझ्यापर्यंत मला माहितच नाहीये की आणि क- वाईट कमेंट आल्यात की नाही म्हणून.
त्याच्याकडे तू थोडक्यात लक्ष देत नाही, तू तुझ्या कामावरती, रील्सवरती सगळं आणि Reels बनवण्यावरती आणि अभ्यासावरती सगळा तुझा फोकस.
हा, मी माझ्या अभ्यासाकडे लक्ष देते. हा,
खूप छान. अं, मला वाटतं शिवानीचा हा सगळा प्रवास ग्रामीण भागातील सगळ्या मुलींसाठी आणि एकंदरीत तिच्या सगळ्या वया वयाच्या मुलींसाठी खूप अतिशय प्रेरणादायी आणि मोटिवेशनल आहे. खूप काही शिकण्यासारखं आहे. शिवानी आज ग्रामीण भागामधून येऊन एक स्वतःचं तिनं अस्तित्व निर्माण केलंय, सोशल मीडियावरती ओळख निर्माण केली आणि Shivani Jalna या नावानं संपूर्ण जालना तर तिलाच ओळखतोय ओळखतोयच, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र ती गाजवणार आहे, यामध्ये कोणताही वाद नाही. मित्रांनो, शिवानीचा हा सगळा प्रवास तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि शिवाय शिवानी सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे, त्या ठिकाणी तिला देखील फॉलो करा. आणि येणारा पॉडकास्ट आपल्याला कोणासोबत बघायला आवडेल या देखील तुम्ही सूचना आम्हाला देऊ शकता, जेणेकरून त्या पाहुण्यांना आपण या पॉडकास्टमध्ये इन्व्हाइट करण्याचा प्रयत्न करू. आज या ठिकाणी इथेच थांबतो. शिवानी, तू या ठिकाणी आलीस आमच्या सोबत, एवढं मन मोकळेपणाने दिलखुलासपणे बोलली, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार, धन्यवाद. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद.